सटाणा बसस्थानकावर एका विकृताकडून शालेय विद्यार्थिनीचे मोबाईलवरून चित्रीकरण. सटाणा बसस्थानकावरील धक्कादायक प्रकार. सटाणा येथील बसस्थानकाच्या आवारात एका विकृत व्यक्तीने समोर उभ्या असलेल्या शालेय विद्यार्थिनीचे मोबाईलवरून चित्रीकरण करत असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. हा प्रकार लक्षात येताच संतप्त स्थानिक नागरिकांनी संबंधित व्यक्तीचा मोबाईल जप्त करून त्याला चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. यावेळी नगराध्यक्ष हर्षदा पाटील यांनी सटाणा बसस्थानकात स्वतंत्र पोलीस चौकीची व्यवस्था करण्यात यावी, तसेच तोपर्यंत बसस्थानकात एक पुरुष व एक महिला पोलीस कर्मचारी नेमण्याची मागणी केली. सोबतच बसस्थानकाच्या परिसरात विनाकारण गर्दी करणाऱ्या टवाळखोरांवर कडक कारवाई करण्याचीही मागणी त्यांनी पोलीस प्रशासनाकडे केली. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, सटाणा.
माहित नाही. ह्या तिघी मुली बसलेल्या असताना त्या काहीतरी खात होत्या, म्हणजे त्या गाडीची वाट बघत होत्या आणि त्या तिघी होत्या, त्यांनी त्यांच्या गप्पा करत होत्या. समोरचा व्यक्ती पहिले टर्न बॅक साईड, त्याचं तोंड तिकडे होतं. ह्या मुलींना बघून त्यांनी तोंड फिरवलं, मोबाईल खाली घेतला आणि ह्या मुलींचा खालून व्हिडिओ घेतोय. तो व्हिडिओ याच्यामध्ये त्याच्या मोबाईलमध्ये जमा आहे.
मी एक गोष्ट.